आपल्या सगळ्या महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करून आजच्या या परिषदेमध्ये ज्यांनी आपापले विचार मांडले ते सर्व या विचारपीठावरील आदरणीय सन्माननीय निमंत्रित, पुण्यासारख्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं सभागृहामध्ये उपस्थित आपण सर्वजण, या कार्यक्रमाचे मित्र, आयोजक, मित्र, बंधू आणि भगिनीनो, सभा अध्यक्ष होणं थोडंसं कठीणच असतं, कारण सगळ्यांची भाषणं ऐकावी लागतात. आणि मी 1 वाजल्यापासून सगळ्यांची भाषणं ऐकली 3:45 वाजेपर्यंत. हरकत नाही, बऱ्याच दिवसांनी सर्वसमावेशक असा कार्यक्रम पुण्यात झाला. त्यामध्ये आमचे पगारे असतील, धेंडे असतील, आमचे भाई असतील, मी आहे किंवा आमचे बाकीचे आहेत, हा एक सर्वसमावेशक कार्यक्रम झाला. त्याचं श्रेय आणि धन्यवाद आपण सुप्रीम कोर्टाला द्यायला हरकत नाही, कारण सुप्रीम कोर्टाने जर असा निर्णय दिला नसता तर मला वाटत नाही आपण सगळेजण या ठिकाणी बसलो असतो आणि पुण्यातल्याही मंडळींना त्यानिमित्ताने एक नॉन पॉलिटिकल प्रोग्राम घडवून आणण्याची संधी मिळाली नसती. त्यामुळे उपरोधिकपणाचा भाग लक्षात घेऊन सुप्रीम कोर्टाला आपण धन्यवाद द्यायला पाहिजे. दुसरी बाब, आमचे सतीश गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी, त्यांची टीम, भाई त्यांची टीम, आयोजकामध्ये जे जे आहेत ज्यांनी आर्थिक सहकार्य केलं ते सर्वजण, त्या सर्वांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना धन्यवाद देऊया, कारण त्यांच्या श्रमातून अर्थातून हा कार्यक्रम संपन्न होतोय. त्यामुळे त्यांचं ऋण आपण हे मानलंच पाहिजे आणि म्हणून त्यांना आपण धन्यवाद देणं आवश्यक आहे. गेले 3 तास आपण खूप लोकांची मतं ऐकली. जे मुद्दे तुम्ही ऐकले मी त्याचं विवेचन पुन्हा करणार नाही, पण जे तुम्ही आतापर्यंत ऐकलं नाही अशाच 2-4 बाबीचा मी उल्लेख आपल्या समोर करेन.
त्यातली पहिली बाब म्हणजे आजकाल आपल्याकडं राज्यघटना कशी, तिच्यामध्ये काय आहे हे अनेक लोक सांगतात आणि ते आपापल्या पद्धतीनं सांगतात. अलीकडे तर आता राज्यघटनेचं मंदिरच निर्माण झालं आणि मंदिर झाल्यावर काय होतं हे तुम्हाला माहिती आहे. आणि ते केंद्र सरकारच्या मेहरबानीनं भारताचे उपराष्ट्रपती, तोही निष्णात वकील असणारा माणूस, त्याच्या हस्ते देशभरातल्या मंदिराचं, संविधान मंदिराचं उद्घाटन झालं. म्हणजे संविधानात्मक व्यवस्थेला सुद्धा मंदिर बनवून त्या मंदिरामध्ये पुन्हा पुजारी कुणाला नेमायचं याच्यावरती सुद्धा वर्गीकरण येऊ शकतं. इथपर्यंतचा प्रवास हा त्यांनी केला. हा सगळा प्रवास पाहताना बघाचपासून तुम्ही सगळ्याची भाषणं ऐकली. मला आठवलं आपण भाषणापेक्षा एका गोष्टीनं सुरुवात करावी. आणि ती गोष्ट अशी आहे की एका माळ्याची छान बाग असते आणि त्या बागेमध्ये तो माळी आणि त्याची पत्नी रोज नित्यनामानं त्या बागेमधल्या फुलझाडांना, छोट्या झाडांना शेजारच्या विहिरीतून पाणी काढायचे आणि बकेटमधून रोज झाडांना पाणी घालायचे. आता हे त्या माळ्याचं, त्याच्या पत्नीचं कृत्य रोज त्या झाडावरती बसलेली माकडं बघायची आणि ते माकडं मात्र कॉपीकॅट करायचे. ते माळी आणि माळीन पाणी घालून गेले की ते माकडं झाडावरून खाली उतरायचे आणि तसेच ते विहिरीतून बकेटमधलं पाणी काढायचं आणि झाडांना घालायचं, असं ते काम करतात. एक दिवशी काय होतं, माळी आणि माळीन जातात बाहेर आणि ते काही पाणी घालायला येत नाही. आता जेव्हा ते पाणी घालायला येत नाही तेव्हा माकडं आपली वाट बघतात, पाणी घालायला कोण येईल, आत्ताच येईल, मगच येईल. ते पाणी घालायला काही कोणी माळी येत नाही, त्याची पत्नी येत नाही. मग माकडं ठरवतात, नाही आता आपणच रखवालदार इथले, या बागेचं जे काही बरं वाईट करायचं ती आपलीच जबाबदारी. आणि मग त्यांची झाडावरती बैठक होते आणि जशी झाडावरती बैठक होते तेव्हा त्यांचा पहिला ठराव होतो की इथून पुढे माळी आणि माळी असणार नाही, त्यामुळे या बागेची जबाबदारी आपली. ठराव सगळा बहुमताने पास. मग दुसरा ठराव येतो की या झाडांना पाणी कसं घालायचं.
तर मग शाणी माकडं म्हणतात, अरे झाडांना त्याच्या उंचीच्या नुसार पाणी घालायचं असतं. मग जेवढी झाडाची उंची जास्त तेवढं जास्त पाणी, जेवढी झाडाची उंची कमी तेवढं कमी पाणी. ठराव पास. की लगेच मग दुसरा उठतो आणि म्हणे, यार हे फार चुकीचं आहे, झाडं मुळानं पाणी घेतात, पानानं पाणी घेत नाही, ते मुळाकडून पाणी घेतात. आणि मग मुळाकडून पाणी घेतात तर आपला ठराव असा पाहिजे की जेवढी झाडाची मुळं लांब तेवढं जास्त पाणी, जेवढे झाडाची मुळं कमी तेवढं कमी पाणी. मग शेवटी प्रश्न येतो, आता मुळं मोजायची कशी, मुळं तपासायची कशी? मग माकडांचा एक ठराव होतो की आता आपण प्रत्येक झाड उपटायचं, त्याची मुळं बघायची आणि ज्याच्या मुळं लांब आहेत त्याला जास्त पाणी घालायचं, ज्याची मुळं कमी आहे त्याला कमी पाणी घालायचं. आणि ती झाडावरची माकडं खाली येतात आणि त्या बगीच्यातल्या प्रत्येक झाडाला उपटून मग तिथं पाणी घालून त्या बगीच्याचा सत्यानाश करतात. संविधानाचं नेमकं असंच होतंय, का तर ते माकडाच्या हातात पडलेलं आहे. आता माकड ते राजकीय स्वरूपाचं आहे का, ते न्यायपालिकेच्या स्वरूपाचं आहे का, ते प्रशासकीय स्वरूपाचं आहे का, ते राजकीय नेता स्वरूपाचं आहे का, हे ज्याच्या त्याच्या तपासांती त्याला सापडेल. कारण जेवढा तुमचा सर्वे छोटा, सॅम्पलिंग छोटं, तेवढं तुमचं अनुमान छोटं. ज्याचं सॅम्पलिंग देशव्यापी नाही, राज्यव्यापी आहे, गावव्यापी आहे, त्याचं अनुमान देखील गावव्यापी. या कथेचं सार असं आहे की जेव्हा संविधानानं मांडलेली व्यवस्था उद्ध्वस्त करायचं ठरवलं, मग त्याला मार्ग अनेक आहे. त्या अनेक मार्गापैकी एक मार्ग म्हणजे आता आलेला निर्णय. जेव्हा निर्णय मी म्हणतो तेव्हा तो अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिवशी आला, 1 ऑगस्टला योगायोगानं आला आणि त्या निर्णयानं सांगितलं, जे सांगितलं ते तुम्ही ऐकलं. पण त्याने आणखी एक सांगितलं, वर्गीकरण राजकारणाला लागू होणार नाही. का रे बाबा, राजकारणाला पण लागू करा ना.
तुम्हाला जर वर्गीकरण योग्य वाटतं तर ते राजकारणालाही लागू करा. पण सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश फार चतुर आहे. त्यांनी अत्यंत स्पष्टपणे निकालपत्रात लिहिलं की हा निकाल पॉलिटिकल रिझर्वेशनला लागू नाही, म्हणजे फक्त शिक्षण आणि नोकऱ्यातल्या आरक्षणासाठी लागू आहे. आता प्रश्न असा आहे की एका बाजूला खाजगीकरण, निजीकरण, सरकार निर्मितीचा, नोकर निर्मितीचा दर हे सगळं जेव्हा लक्षात घेतो तेव्हा नोकऱ्या आहेत कुठं, नोकऱ्या आहेत कुठं हा प्रश्न एका बाजूला, पण दुसऱ्या बाजूला आरक्षण मागणाऱ्यांची संख्या जाणीवपूर्वक वाढवली जाते. जाणीवपूर्वक जेव्हा मी म्हणतो वाढवली जाते तेव्हा दोन उदाहरणं. 4 मे 2021 ला महाराष्ट्राच्या मराठ्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टनं फेटाळलं. आता सुप्रीम कोर्टनं रिझर्वेशन फेटाळल्यानंतर तो प्रश्न त्या ठिकाणी संपायला पाहिजे होता, पण महाराष्ट्रातील राजकारणी एवढे धूर्त आहेत की त्यांनी तो प्रश्न संपू दिला नाही. त्या प्रश्नाला जिवंत ठेवलं. नुसतं जिवंत ठेवलं असं नाही, तर विद्यमान महाराष्ट्रातील सरकारनं पुन्हा एक नवीन शासकीय आदेश काढून मराठा वर्गांना आरक्षण दिलं. नोकऱ्या कुठं आहेत प्रश्न बाजूला, नोकऱ्या मिळतात की नाही प्रश्न बाजूला, पण आरक्षणची बंदरबाट. एका बाजूला धनगरांना 3.5% आरक्षण स्वतंत्र आहे, पण धनगर म्हणे मला आदिवासीचं आरक्षण पाहिजे. घुसखोरी कुणामध्ये करायची? आदिवासीमध्ये करायची. पाठबळ कोणी द्यायचं? फडणवीसांच्या सरकारने द्यायचं, बीजेपीच्या सरकारने द्यायचं. तिसऱ्या बाजूला मराठ्यांना आरक्षण हवं तर 10% वेगळं दिलेलं आहे, आताही दिलेलं आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे, तरी मराठे म्हणतात आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या. सुप्रीम कोर्टाचा 4 मे 2021 चा निर्णय सांगतो, मराठा ओबीसी नाही, मराठा ओबीसी नाही, मराठा आरक्षणाला पात्र नाही. जेव्हा सुप्रीम कोर्ट एका बाजूला हे सांगतं तेव्हा महाराष्ट्रामध्ये जे समुदाय आरक्षणाला पात्र नाहीत त्यांना आरक्षण देण्याचं राजकारण राजकारणी मंडळीकडून उभं राहतं आणि ज्यांना घटनात्मक आरक्षण मिळालेलं आहे त्यांना आरक्षण मिळणार नाही याची व्यवस्था केली जाते. त्या अर्थानं ही सगळी माकडं आहेत हा शब्दप्रयोग समजून घेणं गरजेचं आहे. मी जेव्हा आणखी याच्या पुस्तक दुसरं उदाहरण देतो. गुजरातमध्ये पटेल समाजानं आरक्षण मागितलं, गुजरात सरकारनं दिलं.
गुजरात सरकारनं 10% आरक्षण गुजरात मधल्या पटेल समाजाला, पाटीदार समाजाला दिलं आणि ते आरक्षण गुजरात हायकोर्टाने रद्द केलं. गुजरात हायकोर्टाने रद्द केलं तर गुजरात मधले पटेल किंवा पाटीदार हे सुप्रीम कोर्टात गेले नाही, तो विषय तिथं संपला. गुजरात मधल्या राजकारणाने तो विषय तिथं संपवला. पुन्हा पटेल आंदोलन गुजरातमध्ये उभं नाही. 2014ला सत्तेत येण्यापूर्वी मोदींनी काय घोषणा केली होती की उत्तर भारतातल्या सगळ्या राज्यात की या मतदारसंघातून कुणबीच निवडून आला पाहिजे. आणि तिचं भाषण झाल्यावर बीजेपीचा तिथला परिणय फुके नावाचा नेता, जो विधान परिषदेवरती आता आमदार आहे, तो उठून म्हणतो इथं बीजेपी कुणब्याला तिकीट देणार. हे यांचं राजकारण आहे, हे यांचं राजकारण आहे. आम्हाला ही राजकीय प्रगल्भता येणार आहे की नाही? आम्हाला हा राजकीय मॅच्युरिटी पण येणार आहे की नाही की आमच्या आई बापानं, पंजोबानं, खापर पंजोबानं कोणाची तरी घरं सांभाळली, आता आम्ही कुणाची तरी लेकरं बाळ सांभाळायची, कुणाची पोरगी सांभाळायची, कुणाचं पोरग सांभाळायचं, कुणाचं नातू सांभाळायचं. त्यासाठी कोण कुणाकडे जातोय, कोण कुणाकडे जाऊन भीक मागतो, कोण कुणाकडे जाऊन रडत बसतो, अशी नालायकी करणारा समाज हा राजकीय दृष्ट्या ताकदवान होऊ शकत नाही. आणि जर तो राजकीय दृष्ट्या ताकदवान होऊ शकत नाही तर मग याला विरोध कसा करणार? विरोध कसा करणार? 131 खासदार आहेत, 84 दलितांचे, 47 आदिवासींचे. आणि त्या बिचाऱ्या आदिवासीने कधी म्हटलंय बी नाही आमचं वर्गीकरण करा, त्यांचंही वर्गीकरण. देशामध्ये अनुसूचित जातीच्या एकूण जाती 1108 आहे, 1108. त्या 1108 जातीमध्ये 8 जातींनी सुद्धा डिमांड केली नाही की आमचं वर्गीकरण करा. तरी सुप्रीम कोर्टाला शहाणपण आलं, तरी केंद्र सरकारला शहाणपण आलं. आदिवासी तर कधीच म्हणाले नाही आमचं वर्गीकरण करा. आदिवासीमध्ये 750 पेक्षा जास्त जाती आहेत, त्यातल्या एकाही जातीनं, आदिवासी समुदायानं आमचं वर्गीकरण करा असं कधीही म्हटलं नाही. तरी आदिवासींचं वर्गीकरण म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की ओबीसीचं वर्गीकरण, अनुसूचित जातीचं वर्गीकरण, आदिवासींचं वर्गीकरण, मुस्लिमांना आम्ही काउंटच करत नाही, तर इथली राजकीय व्यवस्था आम्ही आमच्या हातामध्ये ठेवू. तुम्हाला तुकड्या तुकड्यामध्ये वाटून तुम्ही एकमेकाच्या विरोधात कसे उभे राहाल, एकामेकाच्या द्वेषानं कसं तुमचं आयुष्य भारून जाईल, याचं त्यांचं लक्ष आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे, आपला महाराष्ट्रातील मातंग चर्मकार असो, त्यांना विरोध करणं हे आंबेडकरवादी माणसाचं काम नाही.
उलट बीजेपीची हीच अपेक्षा आहे की तुम्ही विरोधात उभं राहावं, तुम्ही विरोध करावा, ही त्यांची अपेक्षा आहे. त्यांची अपेक्षा कधीही पूर्ण करू नका. महाराष्ट्रातला चर्मकार नाही आंबेडकराला समजला, पण देशामध्ये सगळ्यात जास्त संख्येनं बाबासाहेबांचा अनुयायी कोण असेल तर तो उत्तर भारतातला चांभार आहे. त्या चांभारांना आपण सॅल्यूट केलं पाहिजे, ही बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून शत्रूची नीती ओळखा, त्याची नियत समजून घ्या, त्याची षडयंत्र समजून घ्या. या निकालानं काय फार मोठं ओझं आपल्यावर पडलंय अशाही भ्रमात राहू नका, कारण हा निकाल लागू करणं एवढं सोपं नाही. राज्यांना अधिकार दिले. फडणवीस म्हणाले आम्ही एक लवकरच कमिशन नेमतो, आणि तुम्ही नेमा तर, कमिशन नेमा तर आमच्यासारखी आंबेडकरवादी माणसं तयार झालेले आहेत. तुमच्या प्रत्येक कमिशनला न्यायालयाच्या टांगणामध्ये टांगल्याशिवाय आम्ही राहत नाही, हेही तेवढंच खरं आहे. पण त्यांनाही तीही अपेक्षा आहे की तुम्ही सगळं घेऊन न्यायालयात जावं आणि मग जसं महाराष्ट्रामध्ये पदोन्नती आरक्षण बंद आहे तसं बाकीचं सुद्धा आरक्षण त्यांनी बंद करावं, हेही दुसरं व्यापक षडयंत्र आहे. त्यामुळं यांना जर धक्का द्यायचा असेल, यांना जर याच्यापासून रोखायचं असेल तर भाई उघड बोलले नाही, भाई थोडे आडमार्गाने बोलले, पगारेही थोडे आडमार्गाने बोलले. मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो, अरे यांच्या छाताडावरती उभे करणारे 5 आमदार महाराष्ट्रातून निवडा, सगळं आपोआप थांबेल, सगळं आपोआप थांबेल. पण ते 5 आमदार निवडून काढताना ते लायकीचे निवडा, ताकदीचे निवडा, नाहीतर बैलगाडीचे बैलासारखे असणारे लोक निवडून पुन्हा त्यातून काही निष्पन्न होणार नाही. ते ताकदीचे असले पाहिजेत, न विकणारे असले पाहिजेत, तेवढ्या कॅपॅसिटीचे असले पाहिजे. 5 जर आमदार आपण निर्माण केले ना तर फडणवीस तुमच्या दारात येऊन उभा राहील की सांगा तुम्हाला काय हवा. तुम्ही म्हणाल मी थिअरॉटिकल बोलतो, बघा रे थिअरॉटिकल नाही. 2002 साली महाराष्ट्राचा बीएसपीचा मी महासचिव होतो आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हा नगरसेवक होता आणि त्यावेळेला नागपूरला आमचे 9 नगरसेवक होते. त्यावेळेला हा देवेंद्र फडणवीस आणि गडकरी त्यावेळेला आमच्याकडे आले होते की आपण एकत्रित मिळून नागपूरचा मेयर आणि डेप्युटी मेयर करूया. आम्ही बीजेपीचा मेयर घेतो, डेप्युटी मेयर बीएसपीचा देतो. आम्ही कांशीरामजीशी बोललो, सर हे असं आहे. कांशीरामजी म्हणाले यांच्या नादाला लागू नका, आपलं काम करत राहा. म्हणजे हे सत्ता असलेल्या लोकांच्याकडे जातात. महाराष्ट्रामध्ये बौद्धांना सत्ता नाही, बौद्धांना सत्ता नाही. आणि जे सत्तेत आहेत ते कोणत्या लेवलचे बौद्ध आहेत त्याच्याबद्दल मी शब्द काही वापरावा असं मला काही योग्य वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचे मिळून 17 आमदार आहेत बौद्ध, सगळ्या राजकीय पक्षांचे मिळून 17 आमदार आहेत. आम्ही आगामी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला एक फॉर्म्युला देणार आहोत. त्या फॉर्म्युल्यामधून त्यांनी बौद्धांना सुद्धा किती तिकीटं द्यायची हे ठरलं पाहिजे. आमची नुसती मतच लुटायची, आमचा अजेंडा घ्यायचा नाही, भीमा कोरेगावच्या दंगलीच्या पोरावरच्या केसेस काढायच्या नाही, पदोन्नतीचं आरक्षण द्यायचं नाही, बजेटमध्ये हिस्सा द्यायचा नाही, तर आम्ही तुमचे काही जन्मजात गुन्हेगार असल्यासारखे तुमचे मतदार राहावं हे काय आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं नाही आणि बाबासाहेबांच्या लेकरांना हे शोभणार नाही. त्यामुळे मतं पाहिजे असतील तर आमचंही ऐका, ही गंभीर भूमिका आपण घेतली पाहिजे. जरांगेचं त्या बाबतीत मला बरं वाटतं, ते भले बिछाण्यावर पडलेलं असतं तरी पण म्हणतो, देता का नाही बोला, ते कसंही असू दे, त्याला काय कळतं नाही कळत ते सोडून द्या, पण ते म्हणतं देता का नाही, नाही ते येतो मुंबईला येतो. आता तो किती विद्वान आहे नाही तो बाकीचा मुद्दा, त्याला किती कळतं सोडून द्या, पण सरकारला धमकवण्याची ताकद आहे की नाही? अर्थात ही त्याची ताकद आहे का त्याच्या मागून आणखी कुणाची ताकद आहे तो वेगळा मुद्दा, तो एक वेगळा मुद्दा, पण धमकवता तरी येतं ना. नाहीतर आपला रामदास किती धमकवतो, कुणाकुणाची नावं घ्यायची, ते एकट्यालाच बदनाम करण्यात काय अर्थ आहे? बाकीचे बहुत सारे आहेत, खूप आहे. निवडणुका आल्या नाही जवळ, तिकीट वाटून रिकामे, उमेदवार कायम राहतील की नाही याची गॅरंटी नाही, गेल्या लोकसभेचा अनुभव. असं राजकारण जर आपण करायला लागलो तर उद्ध्वस्त धर्मशाळा आहे, आणि ज्या समाजाची उद्ध्वस्त धर्मशाळा आहे त्याचं मूल्यांकन सत्ताधारी वर्ग करतो, त्याच्या वाट्याला सत्ताधारी वर्ग देईल ते घेण्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून ही परिस्थिती बदलायची असेल तर पुन्हा बाबासाहेबांचं ऐकलं पाहिजे. आम्हाला नुसतं प्रतिनिधित्व नको आहे, आम्हाला इफेक्टिव्ह रिप्रेझेंटेशन हवं आहे, आम्हाला ताकदवर प्रतिनिधित्व हवं आहे. आणि ताकदवर प्रतिनिधित्व असेल तर अशा परिषदाच्या माध्यमातून ताकदवर माणसं निर्माण होतील हे लक्षात घ्या. अशा परिषदेच्या माध्यमातून आपल्याकडून अशी ताकदवर माणसं पुढे येतील आणि हा रेटा इलेक्शन होईपर्यंत अजिबात कमी पडू देऊ नका. हा रेटा एवढा वाढवायचा की हा फक्त महाराष्ट्रातला नाही, महाराष्ट्राच्या बाहेर अनेक राज्यामध्ये, गुजरातमध्ये आता अनामत बचाव आंदोलन आहे, यात्रा सुरू आहे, उत्तर भारतामध्ये अनेक आंदोलन सुरू आहे, राजस्थानमध्ये मोठं आंदोलन सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या लोकांनी असं समजू नये की हे आंदोलन करणं आमची एकट्याची जबाबदारी आहे.
प्रत्येकानं आपापलं राज्य सांभाळलं, आपापले लोक सांभाळले तरी खूप मोठं योगदान दिल्यासारखं होईल. आणि त्यामुळं आपला माणूस, आपली सत्ता ही धोरण जोपर्यंत राबवत नाही तोपर्यंत भीक मागण्याची पाळी येते. म्हणूनच बाबासाहेबांचं आपण ऐकलं पाहिजे आणि त्या दिशेने वाटचाल केली तर आपण पर्यायी उत्तर देऊ, अन्यथा आपल्याला ऐकावं लागेल. त्या ऐकावं लागल्याच्या अवस्थेतून बाहेर येण्यासाठी अशा अनेक परिषदांचं आयोजन व्हावं. पुनश्च एकदा आयोजकांचे मनपूर्वक आभार. जय भीम, जय भारत.
हा मंडळी, एक एक मिनिट. पगारे बंधूंचं असं म्हणणं आहे की आज मी आहे पुण्यात, मुक्कामाला आहे, संध्याकाळी सर्किट हाऊसवर 7 वाजता बसूया. ज्यांना कोणाला यायचं असेल सगळ्यांचं स्वागत.